शेतकऱ्यांचं पांढरं सोनं असलेल्या कापसाची हिंगोलीतील शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात लागवड केली होती. यावर्षी कापसाची शेती चांगल्या प्रमाणात आली आहे, मात्र कापूस वेचायला मजूरच मिळत नाहीये. त्यामुळे सध्या शेतकरी चिंतेत सापडलाय. घरातल्या चिमुकल्यांनाच कापूस विकायची वेळ आली आहे. याच संदर्भात आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी समाधान कांबळे यांनी, आपण पाहूया.
राज्यात विधानसभा निवडणुका सुरू झाल्या आहेत, त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या शेतातील पिके देखील काढणीला आलेले आहेत. अ, शेतकऱ्यांचं अ, पांढरं सोनं ज्याला संबोधलं जातं ते कापूस पीक सध्या शेतात उभं आहे आणि या कापूस पिकाला वेचणीसाठी मजूर मिळत नाहीयेत, अशी अवस्था हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांची झालेली आहे. त्यामुळे शे- शेतकऱ्यांना अ, गा- आपल्या घरची लेकरं बाळं घेऊन ही शेतातील कापूस वेचणी करावं लागत आहे. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत. अ, दादा, अ, तुम्ही सर्व कुटुंब घेऊन आलेत कापूस वेचणीला, मजूर मिळत नाहीत, काय सांगाल?
काय नाही सर, काय जा- सांगा, आता एवढी आपली नुकसान होणार आहे कमीत कमी दहा हजाराची. पण आता हे चिमुकले घेऊन मी काम करतो शेतामध्ये, पण काय करा, काही बायाला विचारायला गेलं तर ते म्हणे लाडक्या बहिणीचे पैसे आम्हाला काही गरज नाही काम करायची.
बरं, आता हे कापूस जर अ, वेळेवर वेचणं झाला नाही तर त्याचं नुकसान किती होऊ शकते, काय होऊ शकते? काय
नुकसान काय सांगा तुम्हाला, आता हे कापूस उन्हानं गळून खाली पडते, जर पाऊस आला तर नुकसान होणार आहे सर. आता जर वेळेत नाही उचलला अं, येचला तर आता हे चक्क असं म्हणजे उन्हानं खराब होऊन जाणार आहे.
अश- आपल्यासोबत शेतकरी महिला सुद्धा आहेत. अ, काकू, अ, संपूर्ण कापूस वेचणीला आलेला आहे, संपूर्ण शेती पांढरी शिप दिसत आहे, कापूस वेचणं झालं नाही, अ, कशामुळे कापूस वेचणं झालं नाही, काय सांगा? इकडं
मजूरच भेटा नाही तू भाऊ, काय करता, मजूर भेटा त्याच्यामुळं राहिला आमचा कापूस वेचायचा.
मग तुम्ही आता मुलीचे अ, दिवाळीला आलेले मुलं शेतामध्ये कापूस वेचणीसाठी आणलेत.
हो, मग काय करावं, बायाच भेटेल म्हटलं, आणावंच लागायला येईच नाही त्या बाया.
शेतात मजूर मिळत नसल्याची हिंगोली जिल्ह्यातील ही सध्याची परिस्थिती आहे. आता हिंगोली जिल्ह्यातील अ, ही परिस्थिती आहे. आता कापूस जर वेळेवर वेचणं झाला नाही तर हा कापूस पूर्णपणे अ, खराब होतो, त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होण्याची शक्यता निर्माण होत, होत आहे. Samadhan Kamble, N D T V Marathi, Kalamnuri, Hingoli.